Pulgaon येथील विद्युत वितरण व पारेषण विभागाद्वारे थकीत विद्युत बिलाच्या रकमेचा वसुलीचा सपाटा सुरू केला असून पूर्ण विद्युत बिल न भरलेल्या व्यक्तींच्या घराचे विद्युत कनेक्शन खंडित करण्यात येत आहे. त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. कारण कोरोना महामारीच्या संकटात प्रत्येक व्यक्ती सापडला असून आर्थिक विवंचनेत आहे. त्यामुळे थकीत असलेले बिल गोरगरीब जनतेला सरसकट पूर्ण भरणे शक्य होत नाही. परंतु थकीत असलेल्या रकमेची काही किंवा अर्धी रक्कम भरण्यासाठी तो तयार असतो. मात्र वितरण कंपनीचे कर्मचारी त्याची एकही न ऐकता उदंड व्यवहार करत विद्युत अपूर्ती खंडित करण्यात वेळ लावत नाही. ही बाब जनतेत आक्रोश निर्माण करत आहे. हे कर्मचारी स्वतः तोंडावर मास्क सुद्धा लावत नाही आणि सरळ लोकांशी संवाद साधताना दिसून येतात व कोरोना नियमावलीला केराची टोपली दाखवत आहे. भीम आर्मीच्या अंकुश कोचे याने त्यांना विचारले असता आमच्या अधिकाऱ्यांशी बोला असे उदंड उत्तर देतात. या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी भीम आर्मीने तक्रार दिली आहे. जर कारवाई होत नसेल तर भीम आर्मी आंदोलन करेल असे अंकुश कोचे यांनी सुचवले आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.